हाय भाऊ तर वेगळीच बात र, त्यांच्या पाठीशी कानिफनाथ र, त्यांच्या पाठीशी गुरुचा हात र. पण त्यांची भक्ती कशी आहे म्हणून गुरुचा हात काय सांगतोय. त्यांच्या ध्यानात नाही नाथ बाबा बघा, नाथ महाराज त्यांच्या ध्यानात नाही, त्यांच्या डोक्यात नाही, नाथ सेवा त्यांच्या रक्तात र, रक्तात आहे रक्तात. त्यांच्या ध्यानात नाही, त्यांच्या श्वासात नाही, नाथ सेवा त्यांच्या रक्तात र. हाय भाऊ तर वेगळीच बात र, हाय भाऊ तर वेगळीच बात र, त्यांच्या काळजामध्ये नवनाथ र.
पाटी
हाय भाऊ तर र,
आई भाऊ वेगळीच बात त्यांच्या काळजामध्ये नवनाथ हाय भाऊ वेगळीच बात त्यांच्या काळजामध्ये नवनाथ.
र.
हाय भाऊ वेगळीच बात त्यांच्या काळजामध्ये नवनाथ.
हाय भाऊ तर वेगळीच बात र, हाय भाऊ तर वेगळीच बात र, हाय भाऊ तर वेगळीच बात र, त्यांच्या काळजामध्ये नवनाथ. हाय भाऊ तर वेगळीच बात र, त्यांच्या काळजामध्ये नवनाथ र.
हाय भाऊ वेगळीच बात त्यांच्या काळजामध्ये नवनाथ. हाय भाऊ वेगळीच बात त्यांच्या काळजामध्ये नवनाथ.
म्हणून
डांग डांग डांग.
हा ये बात #ट्रेंडिंग. आता ह्यो ह्याच्यासाठी पण आहे, कारण सध्या ट्रेंडिंगला ह्योच आहे. कुठं जावा, नाथाचं गाणं म्हणलं तरी आहे, देवीचं
नाही, 8 वर्षापासून, 8 वर्षापासून मीच आहे.
देवीचं जरी म्हणलं तरी आहे, नाथाचं म्हणलं तरी आहे, लोकगीत म्हणलं तरी आहे, सॅड सॉन्ग म्हणलं तरी आहे, म्हणजे ह्यांनी काहीच सोडलेलं नाही. म्हणून #ट्रेंडिंग झाला या पॉवरफुल, साजन बत्तीबाई केली साऱ्याची गुल.
साजन बत्तीबाई केली साऱ्यांची गुल, साजन बत्तीबाई केली साऱ्यांची गुल.
म्हणून
साजन बत्ती केली साऱ्यांची गुल, पण सोनू साजनचा हाय हो रे डबल रोल.
सोनू साजनचा है हो डबल रोल, सोनू साजनचा है हो डबल रोल.
रोल
मग आमच्या दोघांच्या बाबतीत काय? आमचा चंदन गुरु
कायम होतो या सुरू.
मग त्याला कसा विसरू?
अतुल भाऊचे शिष्य काना भाऊ नाथ भक्त यांच्याकडून 500 रुपये आले. वा, हा असल्या मोठ्या माझ्याकडे आले तरी चालतंय, आपल्याला गर्व नाही. आमचा चंदना गुरु लगेच होतो या सुरू.
आमचा चंदन गुरु त्याला कसा बाई विसरू? नाही बाई मान सोनू अन साजनची जात र.
नाही बैमान, नाही बैमान सोनू साजनची जात र, पण आहे भाऊ वेगळीच बात र, आहे भाऊ वेगळीच बात र.
त्यांच्या काळजात नवनाथ र.
त्यांच्या काळजामध्ये हाय भाऊ वेगळीच बात र, काळजामध्ये नवनाथ र.
आहे भाऊ वेगळीच बात र. त्यांच्या काळजामध्ये नवनाथ र. आहे भाऊ वेगळीच बात र. त्यांच्या काळजामध्ये नवनाथ र. धन्यवाद.
अहो चिल्या पिल्या त्या माश्याची भीती आहे त्या पाण्यातल्या मगरात. चिल्या पिल्या त्या माशांची भीती आहे त्या पाण्यातल्या मगरात. ऐका रणजित भाऊ, चिल्या पिल्या त्या माशांना भीती, चिल्या पिल्यांना आहे ती भीती, पाण्यात आहे त्या मगरात. अतुल भाऊ राहायला आमच्या जिगरात, अतुल भाऊ राहायला आमच्या जिगरात, आन धिंगाणा लोह्या नगरात. राहायला आमच्या जिगरात, आन धिंगाणा लोह्या नगरात.
राहायला आमच्या जिगरात धिंगाणा लोह्या नगरात. राहायला आमच्या नगरात,
राहायला आमच्या नगरात आणि धिंगाणा लोह्या नगरात.
राहायला आमच्या जिगरात धिंगाणा लोह्या नगरात. राहायला आमच्या जिगरात धिंगाणा लोह्या नगरात.
अजून भरपूर पुरस्कार राहिलेले आहेत. आमचे बंधू योगेश कांबळे यावर सोनू भाऊंचा पुरस्कार आहे, योगेश भाऊंचा पुरस्कार आहे. हा बोला.
हॅलो.
रणजित भाऊ आहे, आता रणजित भाऊंचं गाणं होईल.